हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आपली कोथिंबीर जी मी दाखवली होती तुम्हाला पाठीमागच्या ब्लॉगमध्ये, ती आज आपण व्यापाऱ्याला एका दिल्या. ती बघूया, 7 रुपयाला एक पेंडी दिल्या. किती पेंड्या निघतात बघा. 3:45 वाजले दुपारचे आणि आजचा ब्लॉग मी स्टार्ट केला आहे 3:45 वाजता दुपारच्या. चला बघूया मग केवढी आली आपली कोथिंबीर आणि किती निघते ती. इकडे मिस्टरांचं चाललंय बघा काढायचं तण. खूप ऊन आहे. आपली कोथिंबीर एवढी आली बघा आता विकायच्या ह्याच्यात आल्या मार्केटमध्ये. आणि छान आहे कोथिंबीर, फ्रेश आहे एकदम. कोथिंबीर चालल्या बघा. ही बघा कोथिंबीर माझ्या हातात आहे केवढीचं काय उन्हामुळं दिसतंय कसं काय. आज किन्नीचा बाजार असतोय आमच्या इकडचा. व्यापाऱ्याला मी देऊन टाकल्या 7 रुपयाला पेंडी आणि व्यापारी पुढे 10 रुपयाला पेंडी देणार. पेंडीची साईज तुम्हाला दाखवते मी केवढी. आणि इकडे मिस्टरांचं चाललंय बघा अजून, त्यांच्या हातात पेंडी आहे. पेंडीची साईज दाखवतो तुम्हाला सिंगल पेंडीची साईज बघा. एवढं उन्हाळा असून सुद्धा खूप छान आणि फ्रेश अशी दिसायला लागली आहे कोथिंबीर. आणि अजून म्हणजे लहान आहे तोपर्यंतच आपण काढलं. एवढी पेंडीची साईज आहे माझ्या हातात, एवढी मावत्या बघा ही. 10 रुपयाला पेंडी. हे बघा 25-26 पेंडे झालेत आत्तापर्यंत ह्या. अजून आपल्याला भरपूर साऱ्या पेंडे द्यायच्यात, 50 भर पेंडी द्यायची आपल्याला आज. एवढं झालं तर व्यापाऱ्यानं 50 मागितलेत. बघूया आता किती वेळ लागतोय. फायनली 50 पेंडीचं टार्गेट आपलं पूर्ण झाले. आपण ते एक पेंडी 7 रुपयाला दिले व्यापाऱ्याला आणि व्यापारी पुढं 10 रुपयाने विकेल. झाले बघा आता 5 वाजलेत, बाजारचं पण टायमिंग झाले. आता गडबड चालली आता घरी जायची. चला मग आता घरी जाऊन मी नंतर आणि करेल. हे बघा. हाय हॅलो नमस्ते, मी सुजाता. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आजचा दिवस तुम्हाला आनंदाचा आणि सुखाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज वार आहे गुरुवार, तारीख आहे 27 मार्च. चाललंय माझं सकाळ सकाळचं लस्सी पॅकिंग. लस्सी पॅकिंग आले आता बऱ्यापैकी संपत, थोडीशी लस्सी शिल्लक राहिली, नंतर ताक पण पॅकिंग करायचं आहे. टोल नाक्याचं वगैरे ताक आपलं द्यायचं राहिले. दाखवते तुम्हाला मी लस्सी किती. मी एवढी लस्सी शिल्लक राहिली आता पॅकिंग करायची. चालले आता पॅकिंग करून घ्यायचं सगळं. आणि ताकाची ऑर्डर आपली गेली सकाळ सकाळीच आज आयतोड्याला.
एवढं लस्सी पॅकिंग करून झाले माझे. घराकडेच आणायला लागतं हे पॅकिंगचं सगळं सेक्शन, कारण इलेक्ट्रिक इश्यू तिकडं आहे प्लॅन्टवरती, त्यामुळे.
ऑर्डर आपली बनवायची चालू आहे. पॅकिंगसाठी श्रीखंड बनवायचं
चालू आहे. 7:30 वाजले संध्याकाळचे आणि पॅकिंगसाठीचं श्रीखंड आपलं बनवून तयार आहे. पाडव्यासाठी पॅकिंग पोचवायचे आपल्याला जयसिंगपूरला नेऊन. तर रात्रीचे 7:30 वाजलेत आणि कोथिंबीर वगैरे सगळं आपण देऊन व्यापाऱ्यांनी सगळं दिल्यानंतर आता इकडं आलो आहे बघा प्लॅन्टवरती. प्लॅन्टवरतीच आपलं श्रीखंडाचं आणि क्लिनिंगचं काम राहिले, तेवढं करून जायचं आहे. लस्सी पॅकिंग वगैरे सकाळी केलेच मी शूट त्याचं सगळ्याचं. असं बिजी बिजी शेड्यूल आहे आजचं सगळं दिवसभराचं माझं.
रात्रीचे 9:30 वाजलेत आणि आजचा जेवणाचा मेनू बघा. अंड्याची आमटी बनवली आहे मी, शाळूच्या भाकरी आणि कांदा आणि काकडीची कोशिंबीर घेतली आहे, भात. खूप बिझी शेड्यूल आणि रानातले पण आपलं कोथिंबीर काढायचं काम खूप कंटाळा आला आहे आता, त्यामुळं एवढंच बनवलं आहे आज. या सगळेजण जेवायला. आणि माझा आजचा ब्लॉग कसा वाटला ते मला नक्की कमेंट करून सांगा. माझ्या चॅनलला नवीन कोण असलं तर सबस्क्राईब करा. शुभरात्री सगळ्यांना.